चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारीसाठी अर्ज मागवण्यात आले होते. या प्रक्रियेत तब्बल चारशे चाळीस इच्छुकांनी आपली नोंदणी करून प्रचंड प्रतिसाद दिला. एवढ्या मोठ्या संख्येतील अर्ज भाजपची वाढती ताकद, जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांच्या सेवाभावाची साक्ष असल्याचे मत निवडणूक प्रमुख आमदार किशोर जोरगेवार यांनी व्यक्त केले. जैन भवन येथे शुक्रवारी आयोजित या नियोजन बैठकीत प्रमुख पदाधिकारी व सर्व इच्छुक उमेदवारांची उपस्थिती होती. यावेळी आमदार किशोर जोरगेवार म्हणाले, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. तिकीट वाटपातही कार्यकर्त्यांना प्राधान्य दिले जाईल. कार्यकर्तेच भाजपचे खरे शक्तिस्थान आहे. बैठकीत इच्छुक उमेदवारांसह मोठ्या संख्येने पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
तर साडेचारशे पेक्षा अधिक अर्ज अ, या ठिकाणी अ, झालेले आहे आणि हे मोठा तुम्ही बघू शकता की सर्व जाती धर्माचे, सगळे वयोगटाचे या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी अर्ज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासाठी मागितलेला आहे. साधारणतः त्यांना सांगितलं की निवडणुकीचा जी घोषणा होणार आहे आणि उमेदवारी मिळण्यापर्यंतचा कालावधी हा साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसाचा राहणार आहे. पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये तुम्ही काय केलं अं, करायचं आहे, या सगळ्या गोष्टींची आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहे. भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्रजी फडणवीस सरकारचा केलेलं काम हे जनतेच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं आणि एक मोठा विजय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा व्हावा, हे सुद्धा या ठिकाणी आपला राहणार आहे.